लेकिन एक सेकंड.
अरे, गटाचा साहेब आलाय. अगं सोने, गटाचा साहेब आलाय साहेब.
अच्छा.
होय, साहेब आलाय.
आवर लवकर पाटपाट.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
साहेब आलाय साहेब. ऍक्टिंग चालू कर लवकर. पैसे संपल्यात सगळं. आता तुला कुठनं पैसे आणू सांग दवाखान्याला मी? सगळं पैसे संपल्यात दवाखान्याला जायला. आता काय करायचं सांग? पगार झाला का नाही, जाऊया काय आपण दवाखान्याला?
आपल्या घरातला पण बाजार संपलाय. 2-3 दिवस झालं, काय करायला पण नाही घरात.
आणि की पगार माझा आहे 2 दिवसांत.
2 दिवस झालं जेवलो पण नाही आपण. घरात एक भाकरीचा तुकडा पण नाही.
साहेब, तुम्ही?
अहो दादा, फोन लावून सांगायचं तर. त्यांची एवढी तब्येत खराब झाल्या, आलो नसतो मी आता तुमच्या घरला. ते असू दे, आता तुमचं बोलणं ऐकलोय. एक माझ्याकडनं 500 रुपये घ्या आणि त्यांना औषध तेवढं आणून द्या. फोन करा तेव्हाच येतो.
धन्यवाद साहेब.
कोई तरीका है भीख मांगने का?
मदत केल्याबद्दल धन्यवाद.
ये फंस गया सीएम.
मम्मी, काल रात्री मटण केलेलं ते कुठे ठेवलं गावाना झाले.
अरे यांच्या आईला, मटण आणून खायला पैसे आहेत आणि गोळ्या औषध आणायला पैसे नाही तो यांच्याकडे. आणा इकडे ते 500 आणि उद्याच्या उद्या हप्ते जुळणा करून ठेवायचं बरोबर. 10ला येणार मी हप्ता न्यायला. इकडे आणा 500 दे.